रविवारी 14 जानेवारी रोजी संमती कट्ट्यावर होणार ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांचा अक्षता सोहळा, तर सोमवारी होम प्रदीपन आणि मंगळवारी होणार दारू कामाची आतषबाजी.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेतील अक्षता सोहळा रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता मंदिर परिसरातील संमती कट्ट्यावर पार पडणार आहे. तत्पूर्वी शनिवार दिनांक 13 जानेवारीला तैलाभिषेक सोहळा, सोमवारी होम प्रदीपन सोहळा तर मंगळवारी शोभेचं दारूकाम आणि लेसर शो होणार असल्याची माहिती पंच कमिटी यात्रा समितीकडून देण्यात आली आहे. सिद्धरामेश्वरांच्या यात्रेला 800 ते 900 वर्षांची परंपरा आहे. दरवर्षी जानेवारीच्या दुसऱ्या सप्ताहात यात्रेला प्रारंभ होतो. गेल्या वर्षी अधिक मासामुळे यंदा एक दिवस यात्रा लांबली आहे. शनिवारी सकाळी 8 वाजता श्री मल्लिकार्जुन मंदिराजवळील हिरेहब्बू वाड्यापासून मानाचे साथी नंदीध्वज पालखी मिरवणुकीसह 68 लिंगांच्या तैलाभिषेकासाठी रवाना होतील. तेथून ही मिरवणूक बाबा कादरी मशीद, दाते गणपती, राजवाडे चौक, माणिक चौक, विजापूर वेस, पंचकट्टा, सिद्धेश्वर प्रशाले मार्गे सिद्धरामेश्वर मंदिरात येईल. 68 लिंगांपैकी मंदिरातील काही लिंगांना तैलाभिषेक करून पुन्हा ही मिरवणूक पुढे मार्गस्थ होणार आहे. रात्री उशिरा मिरवणुकीने साथी नंदीध्वज पुन्हा हिरेहब्बू वाड्यात विराजमान होतील. मंगळवारी रात्री होम मैदानावर शोभेचं दारूकाम पार पडणार आहे, अशी माहिती देण्यात आली आहे.